AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
महाराष्ट्राला अपेक्षा होत्या, भाजपने तोंडाला पाने पुसली. कोणत्याही ठिकाणी महाराष्ट्राचा उल्लेख नाही. आंध्रप्रदेश आणि बिहारचे आमदार सोबत राहावे यासाठी खैरात वाटण्यात आली. देशात नवा बॅकलॉग करण्यात येतोय. महाराष्ट्राला केंद्र सरकारने निग्लेक्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. शेतकऱ्यांसाठी काहीही नाही. एकच योजना आहे. लँड रेकॉर्डसाठी एकच योजना दिसते. बजेटमधील घोषणा वारेची वरात आहे. शेतकऱ्यांसाठी एखादी पॉलिसी अशी पाहिजे होती. केंद्र सरकार निर्यातीवर बंदी आणणार नाही. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना भुर्दंड बसलाय, त्यांना काहीही मिळाले नाही. आणि योजना लाडकी बहीण, लाडका काका पुतण्या आहे. सगळेच लाडके करा. पराभव झाल्यानंतरच्या योजना आहेत, लोक त्याला महत्त्व देत नसतात. ऑन झिरवळ पुत्र गोकुळ झिरवळ आले की दिसले नाही. भरपूर गर्दी होती. महागाई आणि बेकारी काहीही दिसले नाही. आमचं सरकार आलं असतं तर जी एस टी कमी करणार होतो. लोकसभेपेक्षा विधानसभेला चांगलं चित्र राहील. जे दडून मदत करत होते ते आता सोबत येत आहे. हमारे अच्छे दिन आने वाले हैं.
महाराष्ट्राला फार मोठ्या अपेक्षा होत्या आणि महाराष्ट्रात डबल इंजिनचं सरकार आहे, ट्रिपल इंजिनचं सरकार आहे म्हणणारे भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्राच्या तोंडाला पुन्हा एकदा पानं पुसलेली आहेत. महाराष्ट्रातल्या रोजगारासाठी, महाराष्ट्रातल्या उद्योगवाढीसाठी, महाराष्ट्रातल्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी या कोणत्याही विशेष उल्लेख, महाराष्ट्राचा उल्लेखच नाही जवळपास. आणि त्याच्या उलट बिहार आणि आंध्रप्रदेश इथले आमदार टिकवण्यासाठी आणि सरकार टिकवण्यासाठी त्या दोन्ही राज्यांना विशेष सवलतींचा खैरात वाटण्यात आलेली आहे. देशात ही चुकीची प्रथा पडते आहे. एखाद्याच राज्याला स्पेशल मदत करायची आणि दुसऱ्या राज्यांना करायची नाही, ही देशात एक नवा बॅकलॉग तयार करण्याची शक्यता आहे. आज देशातल्या दोनच राज्यांना विशेष सवलतींचा वर्षाव होतोय. मला वाटतं की महाराष्ट्रातल्या सगळ्या खासदारांनी केंद्र सरकारच्या या बजेटचा निषेध केला पाहिजे, आंदोलनं केली पाहिजेत, धरणं धरली पाहिजेत की महाराष्ट्राला निग्लेक्ट करण्याचं पाप भारतीय जनता पक्षाच्या केंद्र सरकारने केलेलं आहे. यावेळच्या दुसरा एक महत्त्वाचा भाग आहे म्हणजे शेतकऱ्यांच्यासाठी काही नाही. यात एकच योजना अशी दिसते ज्यामध्ये जी लँड रेकॉर्ड्स आहेत त्याच्यात काही रिफॉर्म आणण्याचा विचार त्यांचा दिसतोय. त्या व्यतिरिक्त देशातल्या ग्रामीण भागासाठी काही विशेष यांनी केलेलं नाही. घोषणा तीन कोटी घरं बांधणार, ही तीन कोटी घरं चालू आहेत, त्या घरांना अजून दुसरा आणि तिसरा ॲडव्हान्स आलेला नाहीये, त्यांची पद पैसे आलेले नाही आणि त्यामुळं पुढच्या अशा सगळ्या घोषणा या वाऱ्याची वरात आहे, त्यामुळे याच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही. पण महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादकांना, कपास उत्पादकांना, सोयाबीन उत्पादकांना काहीतरी विशेष, केळी उत्पादक, संत्रा उत्पादक यांना अशी एखादी पॉलिसी पाहिजे होती की ज्याच्यामुळं मन मानेल त्यावेळी केंद्र सरकार निर्यातीवर बंदी आणू शकणार नाही, पण त्याचा साधा उल्लेखही या बजेटमध्ये दिसत नाही. त्यामुळं महाराष्ट्राच्या वाट्याला यातनं काहीच आलं नाही.
कांद्याचा मुद्दा
आता बहीण आहे, काका आहे, मी म्हटलं ना, काका, लाडका काका, लाडका पुतण्या, लाडका आणखीन काय, लाडकी पत्नी, असे सगळ्या नातेवाईक लाडके करा, एवढीच आमची विनंती.
निवडणुकी
ठराविक नको. आता लाडका भाऊ योजना आणलेलीच आहे, तर मुख्यमंत्री मला खात्री आहे अशी योजना आणतील.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीने घोषणा केल्या जात आहेत, योजना.
म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात काय देशात त्याची ओळख राहिली. या निवडणुकीतही लोकसभे लोकसभेला ते दिसून आलं. विधानसभेला कसं चित्र राहील, काय तुमचं या सगळ्या संदर्भात आकलन आहे?
विधानसभेला देखील चांगलं चित्र राहील, लोकसभेपेक्षा विधानसभेला चांगलं राहील, कारण पहिल्यांदाच महाराष्ट्रातल्या जनतेला खात्री पटलेली आहे की हे सरकार जाणार आहे आणि त्यामुळं जो जो दबलेले मतदार होते, दबलेले कार्यकर्ते होते, ते मोकळेपणाने आमच्या सभोवताली फिरायला लागले आहेत. याचा अर्थ अच्छे दिन आने वाले. घेतला नाही ना. महागाईवर, बेकारीवर या ज्वलंत समस्या आहेत गोरगरिबांच्या. महागाईवर, जीएसटी कमी करण्यावर आमचं सरकार केंद्रात आलं असतं तर जीएसटी आम्ही कमी करणार होतो, आमच्या जाहीरनाम्यात आम्ही सांगितलेलं होतं. तर महागाईवर काहीच या सरकारने केलं नाही आणि या देशातल्या बेरोजगार युवकांच्यासाठी गुंतवणूक कशी देशात वाढेल याच्यासाठी धोरण सरकारकडे नाही आहे.
मी एका भाषणाच्या दरम्यान असं म्हटलं की महाराष्ट्राच्या ही सत्ताधाऱ्यांच्या या सगळ्या निवडणूक काळामध्ये भोगेल असं वाटतंय का?
कांदा उत्पादकांचा द्वेष सरकार करते असं मी म्हणेन, कारण कांदा उत्पादकांच्या निर्यातीवर बंदी आणली, मध्येच गुजरातला थोडीशी परवानगी दिली, त्यानंतर सगळीकडे दंगा झाल्या, थोडी बहुत आणखीन परवानगी वाढवली, पण कांदा उत्पादकांच्या निर्यात बंदीचं पाप, त्यामुळं या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांना प्रचंड भुर्दंड बसला. अशा अनेक घटना संत्रा, कपासी, केळी या उत्पादकांना देखील सोसाव्या लागल्या. त्यामुळं शेतकऱ्यांच्यासाठी या बजेटमध्ये काहीच नाही.
मोठी यादी आहे, भ्रष्टाचाराची देखील मोठी यादी आहे, ती लवकरच जाहीर करू असं तुम्ही म्हणताय.
नाही, लवकर नाही, मी दोन तीन भाषणात सांगितलं, आता वेळ जास्त झालेला म्हणून इथं नाही सांगितलं.
सध्या महाविकास आघाडीत जागा.
जागा वाट.
अजून चर्चा नाही, पण आता लोकसभेचं अधिवेशन आहे, आमचे सगळे नेते तिकडं वेगळे आहेत, ते संपल्यानंतर चर्चा होईल एखाद्या वेळी.
काय वाटतं, इच्छुकांची संख्या वा- बघून नाशिक नाशिक जिल्ह्यात किती जागा मिळतील?
नाही, जागा सगळ्याच निवडून येतील. नाशिक जिल्ह्यातली एखादा अपवाद वगळला तर सगळ्याच जागा महाविकास आघाडीच्या निवडून येतील. आम्ही व्यवस्थितपणाने त्याची आखणी केली तर सगळा नाशिक जिल्हा महाविकास आघाडीच्या मागे उभा राहणं काही अवघड नाही.
नेहमीच नाशिक जिल्हा.
उद्योजकतेसाठी अधिक निधी देण्यात आलेला आहे, मात्र महाराष्ट्रासाठी बाकीच्या राज्यांना नाही, फक्त सरकार टिकवण्यासाठी आंध्र आणि बिहार या दोन्ही राज्यांना दिलेलं आहे. स्किलची भाषा आत्ता करायला लागले, ज्यावेळी त्यांच्या दहा वर्षाच्या काळात या देशात अनएम्प्लॉयमेंट प्रचंड वाढलेली आहे आणि त्यामुळं या देशातल्या महा बेकारीचा दर सगळं सर्वोच्च पंचेचाळीस वर्षात सर्वोच्च सध्या आहे. त्यामुळे आता यांना स्किल डेव्हलपमेंटच्या वर काही विशेष सोय करण्याची गरज वाटते, पण त्याला बराच उशीर झालेला आहे आणि मोठमोठ्या घोषणा जरी असल्या तरी डिलिव्हरी काय असते हे देशातल्या लोकांना माहिती आहे.
तर तुम्ही लाडकी बहीण
प्रभाव पडणार नाही, कारण पराभव झाल्यानंतरच्या या योजना आहेत, लोक त्याला महत्त्व देत नसतात.
साहेब, आज या ठिकाणी मेळावा झाला, याला अ, जे नरहरी झिरवाळ आहेत त्यांचे पुत्र गोकुळ झिरवाळ देखील उपस्थित.
नरहरी झिरवाळ नव्हते,
त्यांचे पुत्र गोकुळ झिरवाळ आहेत.
त्यांचे पुत्र आहे.
मला माहीत नाही हा कोण उपस्थित होतं मला माहीत नाही. फार गर्दी होती मेळाव्याला, त्यामुळं मला अजून कोणी भेटलेलं नाही,
पण अशी चर्चा आहे का तुम्हाला भेटणार आहे काय?
माहीत नाही मला. माझी चर्चा कोणाच्या बरोबर झालेली नाही आणि मला कोण भेटणार आहे आता आता सुरू होतील भेटी, त्यावेळी मला कळेल.
साहेब, गेलेल्या आमदारांपैकी काही आमदार आपल्या संपर्कात आहे किंवा आपल्यासोबत आहेत अशी चर्चा आहे, त्यामध्ये झिरवाळ पण आहे.
नाही, मी काय कोणत्या आमदारांच्यावर अन्याय करणं योग्य नाही. बोलत असतात लोक, पण उगाच चर्चा बाहेर सांगणं आणि त्यांना अडचणी निर्माण करणं हे योग्य नाही असं मला वाटतं.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.